कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव उतरले असून तर लसणाचे दर मात्र गगनाला भिडले आहेत. प्रति क्विंटल 35,000 वर दर गेले आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी 400 प्रति क्विंटल आवक लसणाची झाली असून साधारणतः दर प्रति किलो 350 पर्यंत गेला आहे. तर प्रति क्विंटल साधारणतः 35,000 ते 40,000 रुपयेपर्यंत लसणाचा दर वधारला आहे. सध्या बाजार समितीत मध्य प्रदेशातून लसूण विक्रीसाठी बाजारात येत आहे. आवक कमी असल्यानं दरात तेजी निर्माण झाली आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातील लसूण विक्रीसाठी येत नाही, त्यामुळं मध्य प्रदेशातूनच लसूण विक्रीसाठी येत असल्यानं दरामध्ये कमालीची वाढ झाली आहे. आवक घटल्यानं दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. दरम्यान आठवडाभरात नवीन लसूण बाजारात येत आहे. गेल्या आठवड्यामध्ये 40,000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल दर बाजार समितीत होता, परंतु नवीन लसूण बाजारात येत असल्यामुळं प्रति क्विंटल 500 रुपयांची घसरण झाली असून नवीन लसूण बाजारात उपलब्ध झाल्यास आणखीनही दर घसरण्याची शक्यता असल्याचं आडत व्यापारी मुस्ताक चौधरी यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
सध्या लसणाची आवक खूपच कमी आहे. लसूण शॉर्टेज असल्यामुळं लसणाचे दाम खूप वाढलेले आहेत. सध्या लसूण जे आहेत ना, मीडियम क्वालिटी जे आहेत 250-60 रुपये किलो आणि ज्यांना लड्डू माल जे आहेत ना 320-330 रुपये किलो आणि त्यात जर मोठा फुल बॉम्ब असला तर 360-70 रुपये जे बॉम्बची किंमत जे आहेत ना 360-70 रुपये किलो आहे. तर सध्या नवीन माल चालू झालेला आहे, जुना माल संपलेला आहे आणि मालाचा स्टॉक नसल्यामुळं सध्या तिथं बाजार खूप जास्त झालेला आहे. तर येत्या या आठवड्यात आवक वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे आणि आवक वाढली तर जे आहेत ना परत बाजार कमी होण्याची शक्यता खूप आहे. आणि गेल्या 2 दिवसापासून सतत बाजार कमी व्हायला लागला. जे बाजार जे 400 रुपये होता किलोचा, आता सध्या ते 360-70 रुपयावर आलेला आहे.